chikhali-वरंगे पाडळी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे स्थानिक नागरिकांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागतोय. या परिस्थितीत सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि स्वतः वाळू, सिमेंट आणून खड्डे बुजवण्याचं काम केलं. या उपक्रमात अनेक कार्यकर्ते सहभागी झाले आणि स्थानिक नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण सामाजिक योगदान दिलं. यावेळी माजी सरपंच विश्वजित कानोजे यांनी मुलाखत देताना कार्यकर्त्यांच्या सहभागाचं आणि पुढाकाराचं कौतुक केलं. प्रशासनाने याकडे वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष केलं असल्याने स्थानिकांनी हे पाऊल स्वतः उचललं.
हॅलो, नमस्कार. मी विश्वजित कनोजे, वरणगे माजी सरपंच. अं, चिखली ते वरणपाडीच्या अं, रस्त्यादरम्यान असे मोठमोठाले खड्डे पडले होते. ह्याच्यावर कित्येकदा अनेक अ, पाटबंधारे अ, किंवा पी डब्ल्यू डी, जिल्हा परिषद ह्यांच्याकडे तक्रार करून लोकप्रतिनिधींना सांगून कुणीही दखल न घेतल्यामुळं आम्ही एक रिक्षा मित्रमंडळ किंवा आमचं वरंगीपाडीतलं एक अ, सामाजिक भान ठेवून आम्ही ह्या अ, मित्रमंडळीने हे खड्डं मुजवायचं आज काम केलेलं आहे. हे खड्डं मुजवायचं एव- कारण एवढंच की ह्या खड्ड्यात पडून अ, कित्येक तरी लोक जायबंद झालेले आहेत, काही अ, दवाखान्यात अजून उपचार घेत आहेत, पण लोकप्रतिनिधींना सांगून अ, कुणीही ह्याकडं ह्याच्याकडं लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे काम हातात घ्यायची पाळी आल्या. नुसते आश्वासनं देत आहेत. जसं कोल्हापूर शहरात शंभर कोटीचं रस्तं केलं, तसं इकडचे लोकप्रतिनिधी म्हणतायत की ऐंशी कोटी मी मंजूर करून आणणार आहे आणि हा रस्ता कॉन्क्रीटचा करणार आहे. पण ते क कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर होऊन अ, येईपर्यंत की नाही इथं किती लोकांचा जीव जाईल ह्याची खात्री नाही. त्याच्यामुळं आम्हाला या काम हातात घेऊन की नाही लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करायला करावा लागलेला आहे. धन्यवाद.
परवा परवा जो अ, परवा काय अपघात झाला म्हटला, त्याच्याबद्दल थोडं सांगा की.
परवा अशीच आमच्या गावातले एक प्रतिष्ठित अ, व्यक्ती आहे, अ, त्यांचं नाव मी घेऊन अ, त्यांना हे करत नाही, पण त्यांच्या मिसेस अ, कोल्हापूरवरून वरंगपाडीला प्रवास करत असताना ह्या खड्ड्यात रात्रीचे पडून अ, त्या अ, मोठ्या प्रमाणात जखमी झाल्यात आणि त्या अ, खाजगी रुग्णालयात अजूनही उपचार घेत आहेत, I C यूमध्ये आहेत. ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा मला वाटतं स्थानिक अ, प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी आणि हा र- रस्ता लवकरात लवकर कने तयार व्हावा अशी मी अ, त्यांना कने ह्या कामाच्या माध्यमातून विनंती करतो आणि लोकांचे जीव अजून कुठं जाण्यापासून वाचावत म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.